राज्यातील सर्व बाजार समित्यांमधील सोयाबीनचे आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 4800 रुपयांचा बाजारभाव मिळत असून खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची चिन्ह त्या ठिकाणी आता दिसत आहे. गंगाखेड मार्केटसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहू कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक झाले बघा 250 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4400 रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय 4800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चंद्रपूर विदर्भामधील महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 239 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी राहता अहिल्यानगर. आवक झाली बघा फक्त 22 क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 3800 रुपयाने, सर्वाधिक बाजार मिळतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर विदर्भामधील महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 3499 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपयाने, सर्वाधिक बाजार मिळतोय 4312 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील महत्त्वाची बाजार समिती आहे भोकर. आवक झाली बघा फक्त 68 क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 3985 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय भोकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4271 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची बाजार समिती आहे शेगाव. आवक झाली बघा 590 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 900 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4211 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी आहे बार्शी. आवक झाली बघा 250 क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय 3650 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय बार्शी बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी बुलढाणा. आवक झाले बघा 132 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय बुलढाणा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सिंदखेड राजा. आवक झाली बघा 434 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सिंदखेड राजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी उमरखेडा. आवक झाली बघा 310 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3900 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी 4250 रुपये प्रति क्विंटल.